मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर कॉलनीतील बळवंतनगर सावरकरनगर रस्त्यावर नाशिक महापालिकेतर्फे मोठ्या व्यासाची पाईपलाईन. सातपूर कॉलनीतील लालबागचा राजा मंदिरासमोरील बळवंतनगर ते सावरकरनगर दरम्यान नैसर्गिक नाला आहे. या नाल्याच्या आजूबाजूने आता नागरी वसाहती आणि घरे झाली आहेत. थोडा जरी पाऊस पडला तर या रस्त्यावर पाणी तुंबते आणि ये जा करणाऱ्या वाहन चालकांची, नागरिकांची तारांबळ उडते.
काल पाऊस आला एक
याबाबत सन्मानने वेळोवेळी बातम्या देऊन महानगरपालिका प्रशासनाचे लक्ष वेधले.
काय नाही होऊन
स्थानिक नागरिकांनी अर्ज दिले. अखेरीस नाशिक महानगरपालिकेने साडेचार फूट व्यासाची ड्रेनेज लाईन टाकण्यास सुरुवात केली आहे.
चेंबर
तसेच तीन ठिकाणी चेंबर बांधले. त्यामुळे पावसाळ्यात रस्त्यावर पाणी साचण्याचा हा प्रश्न आता कायमचा मिटणार आहे.
ते घरं झाले, सगळं झाले, रोड तिथं एक खड्डा झाला, इकडं टेकाड तिकडं टेकाड, सगळं पाणी इथं, त्याला चान्सच नव्हता.
बरोबर. हम्म, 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 हम्म.
आणि इथं लय जुन्या लाईनी होत्या पूर्वीच्या ड्रेनेजच्या लाईनी, त्याचं ते म्हणजे माप घेऊन ते खोदाई करायला लागले.
पूर्वीच्या. बर. हां
मी पावसाळी लाईन इकडे जायला होती फक्त, याकडे पावसाळी लाईनच नव्हती.
हां बर.
ते आता महापालिकेने साहेबांनी लोकांनी करून ते करून घेतलं. आता इथं पाण्याचा प्रॉब्लेम संपला, म्हणजे इथं काही प्रॉब्लेम येणार नाही परत पाण्याचा.
नाहीच आता बरोबर आहे.
हां, काही एक थेंबच असणार नाही पाणी तिथं.
हम्म, हम्म.
साडेचारशेच लाईन आहे, साडेचारशे साईज पाईपाची.
साडेचार साडेचारशेचे. ओके ओके हां.
आज योगायोग
काम सुरू केलं म्हटलं.
हे आनंद म्हणजे तुम्हाला सांगतो मी, खूप आनंद झाला आज, माहिती आहे का?
अ हां. अच्छा. हां.
मी माझ्या माहिती करता सांगतो की एवढे लोक यांना त्रास होत होता इथं, अक्षरशः वृद्ध अपंग गाडीवाल्यांना खूप त्रास व्हायचे.
हं. हां. त्रास होतो का?
पण काही असो, इथून अर्ज वगैरे गेल्यापासून आहे ना, अं, महानगरपालिकेने मनावर घेतल्यापासून हे काम एकदम अतिशय सुंदर झालं.
हं, हं, हं.
तर मी एरंडे साहेबांचं स्वतः वैयक्तिक मी सांगतो, खरंच आभार आहे.
बरोबर. हां. हां.
त्यांनी भरपूर वेळ ज्यात इथं आहे ना, त्यांनी लक्ष घालून काम केलेले आहे.
हं, हं.
या मताचं आहे, कारण मी तुम्ही समोर आले म्हणून बोलत नाही, ओरिजिनल काम केलंय त्यांनी, छान काम केलंय त्यांनी आणि बऱ्यापैकी बातम्या आलेल्या आहेत याच्यात.
हां. हो. न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.